आज आदिशक्ती मुक्ताबाई यांच्या पालखी सोहळ्याचे पंढरपूरकडे प्रस्थान झाले. या निमित्तानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कोथळी येथील जुने मुक्ताबाई मंदिरात पोहोचले आणि त्यांनी भक्तिभावाने देवीचे दर्शन घेतले. शिंदे यांनी देवीच्या चरणी लीन होत आशीर्वाद घेतले आणि राज्याच्या सुख समृद्धीची प्रार्थना केली. पालखी सोहळा दरवर्षीप्रमाणे भक्तिमय वातावरणात पार पडतो. यंदाही राज्यभरातून भाविक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत.
या निमित्ताने मी सर्व वारकरी बांधव भगिनींना शुभेच्छा देतो. आणि आदिशक्ती मुक्ताईकडे काय मागायचं, मुक्ताईला माहित आहे सगळं. या ठिकाणी बळीराजाला चांगले दिवस येऊ दे, चांगला पाऊस होऊ दे, चांगलं पीक येऊ दे, हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे. या महाराष्ट्रातल्या वारकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये चांगला आनंदाचा क्षण येऊ दे, आनंदाचे दिवस येऊ दे, त्यांचं जीवन समृद्ध होऊ दे, हेच सगळं घातलं.
मंदिराला निधीची आवश्यकता आहे.
निधी कोणी कुठेही कमी पडणार नाही. इथं स्वतः गिरीश महाजन आहेत, पालकमंत्री आहेत आणि
बावीस डिसेंबरला आणि तेवीस डिसेंबरला पाच कोटी रुपये.
पूर्वी पैसे दिले राज्य सरकार. खरं म्हणजे आपल्या सगळ्या पुरातन मंदिरांचं, देवस्थानाचं जीर्णोद्धार, त्यांचं संवर्धन, जतन करण्यासाठी कुठलाही निधी कमी पडणार नाही.
India news T V twenty four.